नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज एप्रिल महिन्यातला तिसरा शनिवार. या दिवशी विशेष शेर सादरीकरणाचा उपक्रम असतो. परिवाराचे आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ पी के आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून मी आज माझे बंधू भगिनींचे प्रत्येकी एक एक याप्रमाणे पाच शेर सादर करते आहे. बघूया. पहिला शेर घेतला आहे मी भारतीताई सावंत यांचा. वृत्त आहे हरिभगिनी. किती छान हे फुलपाखरू भिरभिरते बघ फुलांवरी. किती छान हे फुलपाखरू भिरभिरते बघ फुलांवरी. पाहून बाला चकित होत असे, पाहून बाला चकित होत असे, मग ती पळते मग ती सोनपरी. पाहून बाला चकित होत असे, पळते मग ती सोनपरी. दुसरा शेर आहे सुनीताताई यांचा. वृत्त आहे आनंदकंद. बघूया. संवाद होत नाही नात्यात फार हल्ली. संवाद होत नाही नात्यात फार हल्ली. ही माणसे हवेवर तरतात का कळेना. ही माणसे खरे हवेवर तरतात का कळेना. खूप सुंदर. तिसरा शेर आहे गझलकार करण सोलसे यांचा. अर्थात वृत्त आहे वनहरिणी. का दुःखाची मजल एवढी वाढत गेली कळले नाही. का दुःखाची मजल एवढी वाढत गेली कळले नाही. डोळ्यामधल्या पाण्यालाही gajhal लिहायला मार्ग पाडले. डोळ्यामधल्या पाण्यालाही gajhal लिहाया भाग पाडले. सॉरी. का दुःखाची मजल एवढी वाढत गेली कळले नाही. डोळ्यामधल्या पाण्यालाही gajhal लिहाया भाग पाडले. उत्तम. चौथा शेर आहे मंदाकिनीताई क्षीरसागर यांचा. वृत्त आहे अनलज्वाला. खुशाल रमती चंद्रासोबत नभी चांदण्या. खुशाल रमती चंद्रासोबत नभी चांदण्या. वाट पाहते मधु इथे पण त्या चंद्राची. वाट पाहते मधु इथे पण त्या चंद्राची. आणि शेवटचा पाचवा शेर आहे नलिनीताई पवार यांचा राधावृत्त.
पोसले ज्यांना तयांनी न्याय ना केला, पोसले ज्यांना त्यांनी न्याय ना केला, आपले समजून त्यांना त्यागले नाही, आपले समजून त्यांना त्यागले नाही. पुन्हा ऐकूया. पोसले ज्यांना तयांनी न्याय ना केला, पोसले ज्यांना तयांनी न्याय ना केला, आपले समजून त्यांना त्यागले नाही, आपले समजून त्यांना त्यागले नाही. धन्यवाद.